राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 रुपयाचा अनुदान देण्यात येणार आहे आणि देण्यात आलेला आहे. आता हे अनुदान कशाचं आहे आणि शेतकऱ्यांना कसा मिळणार, याच्यासाठी काय करावं लागणार, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये सोयाबीन आणि कापूस हे 2 हेक्टरमध्ये जर लागवड केली होती त्या शेतकऱ्यांना आता 2 हेक्टरचे 10,000 रुपये असे अनुदान देण्यात आलेले आहे. राज्य सरकारने कालपासून म्हणजेच 21 ऑगस्टपासून राज्य सरकारने हे DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टर 5,000 रुपये अनुदान देण्यास सुरुवात केलेली आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यात हे प्रति हेक्टर 5,000 रुपयेने आतापर्यंत जमा देखील झालेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील हे पैसे जमा होणार आहेत. या शेतकऱ्यांसाठी हे 10,000 रुपये इतकं अनुदान ठेवण्यात आलेलं आहे आणि याची लिमिट जे आहे ते फक्त 2 हेक्टरपर्यंत असणार आहे. जर तुमच्याकडे 2 हेक्टरपेक्षा अधिक जर शेत असेल तर तुम्हाला फक्त 2 हेक्टरपर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे, यापेक्षा अधिक नाही मिळणार. ही सरळ सरळ राज्य सरकारकडून एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. फक्त शेतकऱ्यांना 10,000 रुपये 2 हेक्टरचे असा अनुदान देण्यात येणार आहे. आता ई पीक पाहणी करण्याची गरज नाही ही अट देखील रद्द करण्यात आलेली आहे, अशी एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला ई पीक पाहणी करण्याची गरज नाही आणि तुमचा फक्त सातबारावर जर नाव असेल आणि तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे, असे माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेली आहे आणि काल ही माहिती मिळालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये हीच माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच व्हिडिओची अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.